Bhandara जिल्ह्यातील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा वडेगाव येथे गोविंदा दहीहंडी कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमाला शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष सुधीर बांते, उपाध्यक्ष रेखा आंबेडुलके तसेच सर्व सदस्य, शाळेचे मुख्याध्यापक बडवाईक सर, सहाय्यक शिक्षक धुर्वे, लिखार सर, कुमारी खांदाडे मॅडम उपस्थित होते. दिलीप रेहपाडे, तालुका प्रतिनिधी, मोहाडी.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra live news. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.